अग्नेयाला छळण्याच्या नादात आता सियाला सगळं असह्य झालेलं. तिच्या गळ्याला आणि मानेला होणारा त्याच्या बोटांचा तो थंडगार स्पर्श आणि पाठीवर आदळणारे त्याचे ते उष्ण श्वास तिला आतल्या आत बेचैन करत होते. म्हणून तीही तिच्या ओठांना आत दुमडून आणि डोळे मिटून तिचा श्वास अडवून बसलेली. इतक्यात तरी तिला तिच्या भावना त्याच्यासमोर आणायच्या नव्हत्या. हम्म, झालं. इतक्यात त्याचा वैतागलेला आवाज कानावर पडताच तिने पटकन डोळे उघडले आणि पाहिलं तर त्याने एव्हाना तिच्या गळ्यातलं पूर्ण ओझं कमी केलेलं. गळ्यातली ती ज्वेलरी निघताच तिला किती ते हायसं वाटलं. अगदी अंगावरचा जणू दहा किलोचा भार कमी झाल्यासारखं भासलं तिला. पण त्याच्या चिडलेल्या आवाजावर मात्र ती गालात हसली. स्वतःच्या भावना लपवण्यासाठी त्याने तिची ज्वेलरी किती पटापट काढली होती. बिचारा, त्याला तर त्याच्या भावनांना लपवताही येत नव्हतं. झालं का? हुश, किती हलकं वाटतंय आता. बरं चला, माझे गजरे काढून त्या हेअरस्टाईल मधल्या पिनाही काढा ना. त्या मेकअपवालीने कुठे काय काय टोचलंय काय माहीत. सियाने ओठ दाबत आता दुसरा हट्ट करताच अग्नेयाला आता मात्र तिचा किंचित रागच आला. उगाच त्याचा संयम पाहण्याचं काम चालू होतं तिचं, पण या संयमाच्या नादात त्याची हालत किती खराब होतीये हे कोणी सांगा तिला. आता तर बाबा मलाच अग्नेयाची दया येऊ लागलेली. बिचारा आधीच किती जन्माचा उपाशी होता, त्यात त्याचीच जाणा त्याला आमरण उपोषणाला बसवत होती. कसं आणि किती बरं त्याने तरी आवरायचं ना. अग्नेय मनातच स्वतःला शांत करत परत तिच्या थोडा जवळ सरकला आणि एक नजर तिच्या केसांत माळलेल्या फुलांकडे आणि गजऱ्यांकडे पाहिलं. आज ह्या तिच्या शृंगाराला त्यालाच उतरवायचं होतं, पण त्याच्या प्रेमात तिला रंगवून ह्यातल्या एकेका अडसराला त्याला दूर करायचं होतं. पण आज तर त्याच्या वाटेला तडपच आली होती. ते गजरे काढायच्या आधी त्याचा सुगंध श्वासात भरायचा मोह त्याला आवरताच आला नाही आणि त्याने तिच्या केसांपाशी झुकून त्या सुगंधाला श्वासात आत्मसात केलं. तशी इथे सियाच्या ओठांवरही हलकी स्माईल आली. त्याने तिचे गजरे काढून तिची हेअरस्टाईल मोकळी करताच तिचे ते लांब सडक केस सरसर करत तिच्या पाठीवर विसावले.
तशी तिची ती गोरीपान पाठ झाकताच इथे अग्नेयचं मन मात्र कमालीचं खट्टू झालं. निदान मगाचपासून त्या पाठीला बघून तरी तो स्वतःच्या तहानलेल्या हृदयाला धीर देत होता. पण आता तेही दिसणं बंद झाल्यावर त्याचं तोंड अगदीच बारीक झालं ना. तो पडलेल्या थोबड्याने नाराजीत तिथून उठून जाणार की तिने परत टोकलं त्याला. अहो, माझ्या ब्लाऊजची नॉट राहिली ना. सियाच्या या वाक्यावर मात्र आत्ता त्याच्या डोक्यात तिडीकच गेली. जाना, एवढं तर तू करूच शकते यार. अग्नेयने वैतागत डोळे मिटून त्याचे केस गच्च पकडले. तिची प्रत्येक अदा त्याला तिच्याकडे प्रकर्षाने अट्रॅक्ट करत होती. पण सध्या तो काही करूही शकत नव्हता, म्हणून त्याची आतल्या आत घुसमट व्हायला लागलेली. अहो, असं काय करता, तिथपर्यंत माझा हात पोहोचणार नाही ना. आता तिच्या आवाजातला तो खट्याळपणा समजताच इथे अग्नेयचे डोळे बारीक झाले. खूप म्हणजे खूप त्रास देत होती ती त्याला. पण पुढच्या क्षणी त्याच्याही ओठांवर हलका हसू पसरलं. आत्ता तिच्या सतवण्याचा बंदोबस्त त्यालाच करावा लागणार होता. तो परत मोकळा श्वास सोडत तिच्या मागे बसला. पण ह्यावेळी तो तिला अगदी चिकटून बसलेला, जणू आता छळण्याची बारी त्याची होती. तो मागे बसताच इथे सियाच्या पाठीचा कणा अगदीच ताठ झाला. पण पुढच्या सेकंदाला जसे त्याने तिचे केस एका बाजूने पुढे घेतले तसं इथे सियाचं हृदय धडधडू लागलं, कारण त्याच्या बोटांच्या त्या अलवार स्पर्शानेही तिचं शरीर कमालीचं शहारलेलं. पण तो तो मात्र तिची ती गोरीपान पाठ बघून अगदीच मंत्रमुग्ध झालेला. जाना, नक्की तुझी नॉट सोडू ना? त्याने त्या पाठीवरची नजरही न हटवता परत तिला फायनल विचारलं, कारण आता सगळंच संयमाच्या पलीकडे गेलेलं त्याला. त्याच्या प्रश्नावर तिने हृदयावर हात ठेवत मिटलेल्या डोळ्यांनीच फक्त होकारार्थी मान हलवली. तसा पुढच्या सेकंदाला तिचा श्वासच अडकला आणि तिने साडी हाताच्या मुठीत घट्ट चुरगाळत पाठीचा कणा अजूनच ताठ केला, कारण जे काम त्याच्या हातांना करायचं होतं ते त्याच्या लबाड दातांनी केलेलं, ते पण मुद्दाम तिला बाईट करूनच नॉट सोडवलेली त्याने. मागची नॉट सुटताच तिचं ब्लाऊज खांद्यापासून लूज झालं. अहो, पण त्याच्या त्या तीव्र स्पर्शाने इथे सियाच्या तोंडून अस्पष्ट सुस्कारा बाहेर पडला.
जो त्याच्या अडवून ठेवलेल्या अणुरेणूला मोकळं करायला पुरेसा होता. हम्म, ऐकतोय. अग्नेयचे ओठ आत्ता तिच्या पाठीवर सर्वत्र फिरत स्वतःची मनमानी करू लागलेले. अजून संयम तो स्वतःवर ठेवूच शकत नव्हता. त्याला स्वतःला अडवताच येत नव्हतं. अहो, खूप तीव्र स्पर्श होता त्याचा, इतका तीव्र की सिया मोठे मोठे श्वास भरत तिच्या थपापणाऱ्या हृदयाला सावरत होती. पण तिच्या पाठीच्या त्या मुलायम स्पर्शाने जणू त्याचा मेंदू पूर्ण गोठून गेलेला. जाना, not now, I I want you badly. त्याने तिचं ब्लाऊज खांद्यावरून घसकन खाली ओढून तिच्या त्या उघड्या खांद्यावर घट्ट दात रोवले. तशी सिया तिच्या तोंडून निघणारा हुंकार ओठात दाबून गरकन मागे वळून त्याच्या मिठीत शिरली. तेव्हा कुठे जाऊन हे साहेब खाडकन भानावर आले. तिचे फुललेले श्वास आणि धपापणारा ऊर जाणवताच त्यानेही तिला घट्ट मिठीत घेत डोळे मिटले. त्याच्या मिठीत अजूनही खूप मोठमोठ्याने श्वास घेत होती ती. रिलॅक्स बच्चा, टेक अ डीप ब्रीथ. त्याचा हार्श स्पर्श तिला सहनच झाला नव्हता. तो तिच्या पाठीवरून आता प्रेमाने हात फिरवत तिला आधी शांत करतो. Princess, I I am sorry, मला मला कंट्रोलच राहिलं नाही. अजूनही त्याला तिच्या शरीराची थरथर आणि वाढलेल्या हृदयाची धडधड जाणवत होती. तिच्या मर्जी विरुद्ध त्याला जायचंच नव्हतं, पण काय करणार, शेवटी पुरुष होता तो आणि समोर आपली हक्काची इतकी सुंदर बायको असताना स्वतःवर कंट्रोल करणं कोणत्याही पुरुषासाठी सोपी गोष्ट नव्हतीच. इथे अग्नेयला त्याच्या आताताईपणाचा राग आला असला तरी त्याच्या त्या आक्रमक स्पर्शाने तिचा मात्र संयम ढळलेला. त्याचा तो अतितीव्र स्पर्श तिला पूर्ण वेडावून गेलेला. तशी ही त्याची सिया होती ती, जी त्याच्या प्रवाहात वाहायला नेहमीच तत्पर असायची. अहो, पण आता मला मलाच तुम्ही हवे आहात, तुमचं प्रेम हवे आहे, तुमचा हा वाईल्ड स्पर्श हवे आहे. सियाने लाजतच त्याच्या मानेत घातलेला चेहरा वर उंचावून त्याच्या मानेवर हलका बाईट केला. तशी इथे अग्नेयच्या ओठांवर तिरकस स्माईल आली. त्याची जाणा त्याच्या स्पर्शाने किती लवकर रिॲक्ट करते हे त्यालाही माहीत होतं.
का मला छळून झालं का तुझं? त्याच्या या वाक्यावर ती चमकून झटक्यातच मागे झाली. तिचे ते काळे भोर मोठे झालेले डोळे बघून त्याला तर ती किती ते गोड भासली. ह्या या डोळ्यांनीच तर त्याच्या हृदयाचा घात केलेला. तु तुम्हाला कसं, त्याला कसं समजलं ह्याचं तिला आश्चर्यच वाटलं. जाना बच्चा, तू विसरतीये का? मी तुझ्या श्वासांनाही ओळखू शकतो ते. हे तुझे खोडकर डोळे आहेत ना, ते मला सगळं सांगतात. अग्नेयने गालात हसतच तिच्या नजरेत बघताच सिया लाजतच तिचा चेहरा फिरवते. मग आत्ता माझे डोळे काय सांगतायत तुम्हाला? सियाने हिम्मत करून परत त्याच्या डोळ्यात पाहिलं. तसं त्याच्या डोळ्यात आलं ते अमर्यादित प्रेम बघून ती अगदीच भारावून गेली. जे डोळे कधीच कोणासमोर व्यक्त व्हायचे नाहीत ते तिच्यासमोर असताना मात्र भरभरून प्रेम दाखवायचे. खरं सांगू ना, माझ्या प्रिन्सेसचे हे बोलके डोळे काय बोलतायत ते. अग्नेयने तिच्या गालावर हात ठेवून हळूच तिच्या दोन्ही डोळ्यांवर ओठ टेकवताच सियाच्या ओठांवर भलं मोठं हसू पसरलं. त्याच्या प्रश्नावर तिने आत्ताही फक्त होकारार्थी मान हलवली. तुझे डोळे मला माझ्या जानावर बेधुंद होऊन खूप मला प्रेम करायला सांगतायत. तिच्या आणि माझ्या नात्यात एक पाऊल पुढे टाकायला सांगतायत. तिला माझ्या प्रेमाचा गोड त्रास देऊन तिला आपलंसं करायला सांगतायत. त्याने अगदी तिच्या कानापाशी झुकून हळू आवाजात बोलत तिच्या त्या लाल झालेल्या पाकळीवर ओठ टेकवले. तसा तिचा हात आपोआप त्याच्या कॉलरवर घट्ट झाला. मग मग माझे डोळे इतकं सगळं सांगत असतानाही तुम्ही शांत का बसला आहात? तुम्हाला तुम्हाला मी नको आहे का? तो ओठ टेकवून मागे होणार तोच तिने त्याची कॉलर पकडून त्याचा चेहरा अगदी समोर केला. दोघांचीही नजर आता खूप अधीर झालेली. त्यांच्या श्वासांतूनच त्यांच्या वाढलेल्या शरीराचं टेम्परेचर कळत होतं. प्रिन्सेस, मला तू किती हवी आहेस हे मी तुला सांगूही शकत नाही, पण तुला माझा आवेग सहन होणार नाही राजा. अग्नेय तिचा चेहरा स्वतःच्या कपाळाला टेकवत अगदी जड आवाजात बोलला. दोघांच्या ओठात इंचभराचं अंतर होतं फक्त.
पण ओठांच्या आधीच श्वासांचं मिलन मात्र झालं होतं. दोघांच्याही शरीरातले अणुरेणू आता चांगलेच गरम झालेले. पण तरी तिची मगाशी झालेली अवस्था आठवून त्याची पुढे जाण्याची हिंमतच होत नव्हती. आजपर्यंत कधीच कोणत्या मुलीचा आणि तिच्या मनाचा त्याने विचारच केला नव्हता. मुलीला तर फक्त एक गरज म्हणून वागवत होता तो. पण आज समोर त्याची नाजूक बाहुली होती, जिच्यावर तो स्वतःच्या प्राणापेक्षाही जास्त प्रेम करायचा. म्हणून तिच्या मनाच्या विचारांपुढे त्याचंही जग नव्हतं. अहो, तुमची सिया इतकी कमजोर वाटली का तुम्हाला? तुमचं प्रेम जर मला मिळणार असेल तर कितीही त्रास सहन करण्याची ताकद आहे माझी. सियानेही अग्नेयच्या दोन्ही गालांवर हात ठेवून त्याच्या ओठांवर अलगद ओठ टेकवले. तसे अग्नेयने त्याचे डोळे अजूनच आत ओढून घेतले. तिचा तो नाजूक स्पर्शही त्याला ट्रिगर करायला पुरेसा होता. पण जाना, तिची ही तडप त्याला समजत असली तरी तिची काळजी वाटून तो तिला परत समजवायला जाणार की त्याआधीच त्याचे पुढचे शब्द घशात अडकले. कारण चक्क त्याच्या नाजूक बाहुलीने त्याच्या ओठांवर अगदी हळुवारपणे किस करायला सुरुवात केलेली. तिचं त्याच्यावरचं प्रेमही इतक्या नाजूक धाग्यात गुंतलेलं होतं की ती नजाकतता त्यालाही जपायची होती. पण आज स्वतःला सावरणं त्यालाही शक्यच नव्हतं. जाना, तुझं इतक्या हळूवार किस करणंही खूप छळतं मला. तुझं तर मला ऑलरेडी छळून झालं आहे, but now it's my turn. अग्नेयने बोलायला उशीर की पुढच्या सेकंदाला तिची साडी तिच्या अंगावेगळी झालेली. हे इतक्या पटकन झालं की त्याने तिला सावरायचा चान्सच दिला नव्हता. अहो, ती पटकन स्वतःभोवती हात करून स्वतःला लपवायला जाणार की त्याआधीच त्याने तिच्या ओठांवर आक्रमण केलेलं. इतकंच नाही तर त्याचे ओठ आत्ता तिच्या मानेवर आणि गळ्यावर अविरत फिरू लागलेले. तो त्याच्या ओठांनीच तिच्या शरीराला मोकळं करत हळूहळू तिला फुलवत होता. त्याच्या प्रेमात आवेग असला तरीही तिला कुठेही हर्ट होणार नाही याची तो पुरेपूर काळजी घेत होता. त्याच्या त्या आवेगाने तिच्या सर्वांगात जणू आग लागलेली. एखाद्या मासोळीसारखं तिचं सर्वांग तडफडत होतं.
उफ, त्याचा आवेग तिला काहीच सुचू देत नव्हता. त्यात तिच्या सर्वांगांवरून फिरणारे त्याचे हात आणि त्याचे वाढलेले श्वास तिच्या शरीरात वेगळीच चेतना जागवत होते. ह्या क्षणी ती तिची राहिलीच नव्हती. त्याच्या रंगात, त्याच्या स्पर्शात अगदी अग्निमय झालेली ती. अहो, अग्नेयचे ओठ तिच्या नाभीवर घट्ट होताच सिया पाठीमागून वर होत जोरात हुंकारली. त्याचं प्रेम कुठे सौम्य नव्हतं, पण त्याचा हा वाईल्डपणाच तिला जास्तीत जास्त उत्तेजित करत होता. अहो, शेवटी तिच्या नाभीवर एकसारखा होणारा त्याचा स्पर्श सहन न होऊन तिने त्याचे केस घट्ट पकडत त्याचा चेहरा वर केला. तसं तिच्या फुललेल्या कायेला बघून आग्नेय गालात हसला. तिचा श्वास खूपच वाढला होता. जाना, now you can't stop me princess. तुला तुला माझा हा हक्क हवा होता ना, मग आत्ता माझं हट्टाचं प्रेमही सहन करावं लागेल. आणि आधी मला उकसावून तूच माझ्या कंट्रोलला पीकवर पोहोचवलंस हे विसरू नको. Now I can't control myself. अग्नेयने तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवून तिच्या कपाळाला कपाळ टेकवलं. त्याचेही श्वास कमालीचे फुललेले, पण त्याचं भट्टीसारखं तापलेलं शरीर बघून तिला आता त्याला थांबवणं शक्यच नव्हतं. अहो, तुमचं प्रेमही तर तुमच्यासारखं अगदी प्रखर आहे, त्यामुळे त्याची दाहकता सहन करताना मलाही थोडे चटके बसणारच ना. सियाने तिच्या डोळ्यातलं पाणी अडवत प्रेमाने त्याच्या गालावर हात ठेवला. त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी दिसणारी ती ओढ आणि तळमळ बघून सियाला अगदी भरूनच आलं. प्रिन्सेस, पण जर तुला त्रास होणार असेल तर? अग्नेय तिला त्रास होईल ह्या भीतीने मागे होणार. तर सियाने त्याच्या गळ्यात हात टाकून त्याला अडवलं. अहो, तुमच्याकडून मिळणारा प्रत्येक त्रासही आवडेल मला, आणि आजचा हा त्रास तर अगदी हक्काने मला हवे आहे. सियाच्याही डोळ्यात आजच्या मिलनाची ती आतुरता बघून अग्नेयला त्याच्या पाखरावर किती ते प्रेम आलं. प्रिन्सेस, थिंक अगेन हा, कारण मी एक अशी आग आहे ज्यात तूही जळून खाक होशील. त्याला अजूनही तिची काळजी वाटत होती. मग असं समजा तुमची सिया तुमच्या आगीत जळायला पूर्ण तयार आहे. आज मला पूर्णतः तुमचं बनायचं आहे आणि आज मला काहीही करून फक्त तुम्हाला मिळवायचं आहे.
माझ्या आणि तुमच्या नात्याची मजबूत डोर हवीये मला. बोलता बोलताच सियाच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून ओघळणारा अश्रू अग्नेयने त्याच्या ओठांनी टिपून घेतला. तशी सिया गालात हसली. त्याचा इतक्या मोहाच्या क्षणीही तिला समजून घेणं तिला खूपच सुखावून गेलेलं. पण तरी अग्नीचं मन तिची नाजूक तब्येत बघता पुढे दजावत नव्हतं. तो परत तिला काही समजवायला जाणार की पुढच्या सेकंदाला परत तिनेच त्याचा चेहरा पकडून त्याच्या ओठांना आवेगाने किस करायला सुरुवात केली. तसं अग्नेयनेही तिला ओढून घेतलं. नव्हतं थांबायचं आता त्यालाही. आणि त्यात जर त्याचा पाखरू पुढाकार घेत असेल तर थांबण्याचा प्रश्नच कुठे होता. काहीही करून त्यालाही तिच्या श्वासांना मिळवायचं होतं. तिच्या हृदयाचा तळ गाठून त्याला तिला पूर्णता मिळवायचं होतं. इकडे जशी रात्र सरत चाललेली तसं तसं हे दोन जीव त्या बंद पडद्यामागे एकमेकांच्या प्रेमात डुबत चाललेले. अग्नेयचं प्रेम सियाच्या शरीराच्या एकूण एक भागावर त्याच्या ओठांची मोहर सोडत होतं. तिच्या सुस्कारांच्या त्या मधुर संगीतात तो अगदीच बेभान झालेला. पण त्याला तिचे हेच सुस्कारे अजून तीव्रतेने हवे होते. त्यात तिची त्याच्या पाठीवर आणि छातीवर रुतणारी नख त्याच्यातल्या आगीला अजूनच उकसवत होती. सियालाही त्याच्या स्पर्शात सुचणंच बंद झालेलं. पूर्ण अग्निमय झालेली ती. आणि ह्या क्षणी तिच्या मनासोबत तणावरही त्याने पूर्ण अधिराज्य गाजवलेलं. शेवटी प्रेमाच्या त्या ओसरत्या रात्रीत त्यांच्या मधातले सगळे अडसर दूर होऊन शेवटी त्याने तिच्यात स्वतःला झोकून दिलं. अहो, तशी एक वेदनेची सनसनती लाट सियाच्या पायापासून ते मेंदूपर्यंत तिला अशी काय झणकारून गेली की तिचे डोळे अविरत वाहू लागले. जाना, just relax and take a deep breath. तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारी ती वेदना बघून तो मागे होणार. Please, I want you. सियाने त्याच्या खांद्यावर तिचे दात रोवत तिच्या वेदना लपवल्या आणि ती शांत होताच आत्ता कुठे त्यांच्या प्रणयाच्या मधुर मिलनाला सुरुवात झाली. आता तिच्या त्या वेदनेची जागा तिच्या मादक सुस्कारांनी घेतली. त्याचा तो आवेग आणि तिच्यावर इतकं बेभान होऊन प्रेम लुटवणं बघून सियाचं रोम रोम शहारून उठत होतं. पण त्याच्या तळपत्या आगीला शांतताही तिच्या ठाई असल्याने तिला ते सहन करावं लागणार होतं. शेवटी सुखाचा तो परमोच्च बिंदू गाठून अग्नेयने स्वतःला तिच्यावरच सोडून दिलं.
तसे त्याचे अश्रू तिच्या केसात विरले. आज त्याला ते गवसलं होतं जे इतक्या मुलींबरोबर कितीतरी रात्री रंगवूनही त्याला कधी मिळालं नव्हतं. ते समाधान, ते आंतरिक सुख जे त्याच्या हृदयासोबत डोळ्यांनाही भिजवून गेलेलं. आणि हा आनंद जिच्याकडून मिळाला होता ती त्याची जाना होती, त्याची प्रिन्सेस, जी आज सर्वार्थाने त्याची झालेली. त्याच्या शरीराचा असा अविभाज्य भाग ज्याला तो स्वतःही कधीच स्वतःपासून वेगळं करू शकणार नव्हता. त्याचे श्वास पूर्ववत होताच झटक्यातच तिच्यापासून बाजूला झाला. पण जसं त्याचं लक्ष त्याच्या पाखरावर गेलं, तिच्या थकलेल्या चेहऱ्यावरचा घाम बघून त्यालाच कसं तरीच झालं. तिचं शरीर इतकं थकलेलं की आता तिच्या डोळे उघडण्याचीही ताकद नव्हती. आपण खूपच जास्त वाईल्ड झालो का, या फक्त कल्पनेनेच त्याला स्वतःचाच राग आला. जाना बच्चा, आर you okay? तिचा तो वेदनेने भरलेला चेहरा बघून त्याने पटकन तिला ओढून मिठीत घेतलं. अहो, मी मी ठीक आहे. सियाने आणखी त्याच्या मिठीत शिरत त्याच्या मानेत चेहरा लपवला. तिच्या वेदना दाखवून तिला त्याला कोणत्याच गिल्टमध्ये टाकायचं नव्हतं, पण तिचा त्रास त्याला समजणार नाही असं होणार तरी होतं का? त्यामुळे आताही तिला शांत मिठीत घेऊनच तो तिच्या केसांना कुरवाळत राहिला. पण जसं तिच्या लयीत चालणाऱ्या श्वासांची त्याला जाणीव झाली, त्याने अगदी अलगद तिचा चेहरा समोर केला आणि तिचे केस मागे करून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Thanks Jana, you complete me today. तुला तुला नाही माहीत तू मला आज काय दिलंस. ह्या क्षणासाठी खूप वाट पाहिलेली मी. तुला स्वतःच बनवायचं होतं मला. And look, now onwards you are only mine. आता कोणाच्यातच इतकी हिंमत नाही की माझ्या प्रिन्सेसला माझ्यापासून लांब करेल, आणि मी ते कधी होऊही देणार नाही. I love you Jana, I love you a lot. त्याच्या स्पर्शात ती लगेच झोपून गेली असली तरी तो मात्र पूर्ण रात्र तिला डोळ्यात साठवत तिला एकटक बघत जागा होता. तिला किती बघू आणि तिच्यावर किती प्रेम करू असं झालेलं त्याला. म्हणून भलेही ती झोपली असली तरी त्याचे ओठ तिच्या मानेवर, चेहऱ्यावर रात्रभर त्याच्या प्रेमाची गोड बरसात करत होते. फायनली आज या नदीने या आगीला स्वतःत सामावून शांत केलं होतं.
हुश झाला बाबा एकदाचा यांच्या मिलनाचा कार्यक्रम. त्यामुळे ह्यांचं हे गोड मिलन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण हा पाठ लिहायला मलाही खूप मेहनत लागली आहे बरं. त्यामुळे तुमची एक कमेंट तर मी डिझर्व करतेच. आणि जर आवडला असेल तर लाईकही करा आणि खूप साऱ्या फ्रेंड्ससोबत शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी निदान हा पाठ बघून तरी सबस्क्राईब.